नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड पाहायचा आहे, कारण आता एक जबरदस्त असा ट्विस्ट इथे आलेला आहे आणि तो ट्विस्ट म्हणजेच की, पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मगच हा ट्विस्ट ऐका. तर आता प्रेक्षकांनो, इथे आता जे काही एवढ्या दिवसाचं सत्य होतं, पार्वतीच्या जन्म म्हणजे पार्वती कोण आहे, ऋषिकेशच्या जन्माचं सत्य जे होतं, ऋषिकेश हा सावत्र मुलगा आहे सौमित्राचा आणि त्याचबरोबर नेमकं नातं काय आहे, ते आश्रमाबद्दलचं नातं, त्या फाईलबद्दलचं नातं काय आहे, यासाठी जी काही धडपड होती ती आता इथे फळाला आलेली असते. म्हणजे हे सर्व काही काय आहे हे आता जानकी समोर आणलेलं असतं आणि जानकीने इथे नानांवरती आरोप केलेले असतात. नानांना ती बोललेली असते की तुम्ही आईंना फसवत आहात, तुम्ही आईची इथे फसवणूक करत आहात आणि ते म्हणत असतात की का आणि मी काय फसवणूक केलेली आहे. तेव्हा इथे ती बोलत असते की तुम्ही इथे आईची फसवणूक म्हणजेच की इथे तुमच्या आयुष्यामध्ये कोणतरी दुसरी स्त्री होती आणि ती स्त्री आणि तुमचं काय नातं होतं आणि त्याचबरोबर तुमचा एक पहिला मुलगासुद्धा आहे असं मी ऐकलेलं आहे आणि आई तुम्हाला नाना फसवत आहेत असा जानकीचा इथे स्पष्टपणे आरोप असतो. तेव्हा नानांना खूप जास्त हे ओव्हर होत असतं. नाना म्हणत असतात की बास झालं आता, मी अजिबात सहन करून घेणार नाही, ऐकून घेणार नाही, खूप झालं. हो, पार्वती माझी पहिली बायको होती आणि सुमित्राला हे सर्व काही सत्य माहिती आहे आणि जो ऋषिकेश आहे तो तिचाच मुलगा आहे. आणि त्यानंतर हे सर्व काही ऐकल्याच्या नंतर सर्वांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा इथे ऐश्वर्या एकच पॉईंट मारते तो म्हणजेच की म्हणजे इथे ऋषिकेश दादा जे आहेत ते सावत्र मुलगा आहेत तुमचे असं म्हटल्याच्या नंतर इथे आता ऋषिकेशला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो प्रेक्षकांनो. तर अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहिजे असेल तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.